संदर्भात आपण ते प्रशिक्षण घेतलेलं होतं. तिसरा प्रशिक्षणाचा टप्पा होता पाण्याची गुणवत्ता आणि दर्जा, म्हणजे शुद्ध पाणी कशाला म्हणतात, आपण खरंच शुद्ध पाणी पितो का, की शुद्ध पाण्याची परिभाषा काय आहे, आदी संदर्भात आपण पाण्याचं प्रदूषण न करता पाणी कशा प्रकारे आपण शुद्ध आणि शाश्वत ठेवू त्या अनुषंगाने आपण ते प्रशिक्षण आयोजित केलेलं होतं. आणि हा जलजीवन मिशनचा चौथा टप्पा आहे, याच्यामध्ये स्रोत बळकटीकरण आणि आपण शाश्वतीकरण. स्रोत बळकटीकरण म्हणजे भूपृष्ठावर आणि भूजल, म्हणजे पाण्याची पातळी दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. अलीकडेच तुम्ही पेपरमध्ये वाचलं असेल, जे अटल भूजलमध्ये जी तुमची दोन ग्राम पंचायत समिती आहे, काटोल आणि नरखेड, एकशे चौसष्ट गावे जी आहेत तुमच्या या दोन तालुक्याची, ही भूगर्भातल्या पाण्याची पातळी म्हणजे क्रॉस केलेली आहे. बिलकुल पाणी नाही आहे तुमच्याकडे. येणारा काळ तुमच्यासाठी अतिशय चिंतेचा काळ राहणार आहे. त्याच्याकरता आपल्याला काय करावं लागेल, तुमच्याजवळ सगळंच काही असणार आहे, तुमच्याजवळ सगळंच काही असणार आहे, परंतु पाणी नसणार आहे. मग पाण्या वाचून आपण कसं जीवन जगू त्याचं तुम्हाला आजच त्याचा अभ्यास करणं नितांत गरजेचं आहे. त्याच्यामुळं आपण या प्रशिक्षणाचं सत्र या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. परंतु उदासीनता आपल्या लोकांमध्ये भरपूर प्रमाणात दिसून येत आहे, हे निश्चितच खेदाची बाब आहे. आपण या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला एक मार्गदर्शक पुस्तिका दिलेली आहे, त्यासोबत एक किट देण्यात येईल उद्याला, एक डायरी आणि पेन दिलेला आहे. या प्रशिक्षणाच्या संदर्भात तुम्हाला जर काही प्रश्न पडले असतील तर तुम्हाला प्रश्न टिपून घेण्यासाठी तुम्ही त्या डायरीमध्ये नोंद करू शकता आणि पडलेले प्रश्न तुम्ही तुम्हाला विचारायचे. कुणीही प्रश्न सोबत घेऊन जाऊ नये, कारण तुम्हाला ग्रामीण स्तरावर आता पाण्याच्या संदर्भात काम करणं खूप गरजेचं आहे. जो जो व्यक्ती पाण्याच्या संदर्भात काम करणार नाही, येणारा काळ अत्यंत धोकादायक आहे आणि तो धोका कसा असतो तुम्हाला मी प्रशिक्षणात शिकवणार आहे. तर या प्रशिक्षणामध्ये पहिल्या दिवशी आपण चार विषय घेणार आहोत, दुसऱ्या दिवशी आपण चार विषय घेणार आहोत. तुम्हाला या ठिकाणी जेवणाची, चहा पाण्याची सगळी सोय प्रशासनाने उपलब्ध करून दिलेली आहे. फक्त विषय एवढाच आहे की आपण दोन दिवस प्रशिक्षणा